जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषामुळे पन्हाळगड शिवमय बनला. आजच्या पारंपरिक शिवजयंतीसाठी पन्हाळगडावरून शिवज्योत नेण्यासाठी panhala शिवमंदिरात राज्यभरातील शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. आजच्या शिवजयंतीनिमित्त Kolhapur सह पुणे, मुंबई, सांगली, सातारा तसंच कर्नाटक राज्यातील शिवभक्तांनी शिवज्योत नेण्यासाठी पन्हाळगडावर मोठी गर्दी केली होती. गडावरुन शिवज्योत नेणाऱ्या मंडळांना मानाचा नारळ आणि सन्मानपत्र देण्याची व्यवस्था नगरपालिका प्रशासनानं केली होती. त्याचबरोबर शिवमंदिर, बाजीप्रभू, वीर शिवाकाशीद पुतळा या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पन्हाळ्याहून शिवजयंतीसाठी सुमारे 1200 ते 1500 शिवज्योती नेण्यात येतात. दरम्यान आज panhala शिवमंदिरात शिवजन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. panhala शिवजयंती उत्सव समितीकडून गडावर 5 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. शनिवारी सुदर्शन शिंदे यांचं शिवविचार आणि पन्हाळगडाचा इतिहास या विषयावर व्याख्यान झालं. या कार्यक्रमासाठी पन्हाळगडावरील स्थानिक नागरिक, परिसरातील शिवभक्तांनी गर्दी केली होती. यावेळी शिवमंदिर व्यवस्थापक हनीफ नगारजी, संचित भाडेकर, दगडू अतिग्रे, अतिश अतिग्रे, निसार नगारजी, शरीफ नगारजी यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते.